सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी? या थोडा वेळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. झाला का चहा नाश्ता? या थोडा वेळ गप्पा मारायला, सकाळच्या गप्पा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या चहा घ्यायला सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी ताई दादांनो, मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार सर्वांना ताई दादांना मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. झाला का चहा पाणी ताई दादांनो मित्रांनो? झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. झाला का चहा सर्वांचा? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादा. शेतकरी दादा जय शिवराय, जय शिवराय शेतकरी दादा, शुभ सकाळ. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादा. शुभ सकाळ. झाला का चहा पाणी दादा? चहा पाणी झाला का दादा? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाला का चहा दादा? नाही अजून दादा, आता करणार आहे चहा. लाईक डन, धन्यवाद शेतकरी दादा, खूप खूप धन्यवाद.
शेतकरी दादा, तुमचा चहा पाणी झाला का? तुमचा झाला का चहा पाणी? चहा नाही घेत मी का? दूध घेता का दादा? चांगला आहे. चहा घेत नाही तर खरंच चांगला आहे. चहा घेत नाही तर दादा खरंच चांगला आहे. अगदी मनापासून चांगला आहे दादा. पाऊस कसा काय आहे तिकडे? आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी आहे. अधूनमधून पडतो पण आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. आता सकाळी पहाटेच पाऊस पडून गेला आहे. पाऊस तुमच्याकडे आहे का दादा? तुमच्याकडे आहे का? सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय. सचिन दादा म्हणत आहेत चहा घ्या. हो सचिन दादा घ्या चहा, घ्या सचिन दादा चहा. आता आम्ही आंघोळ करून चहा घेणार आहे सचिन दादा. सचिन दादा आंघोळ करून चहा घेणार आहे. नाही पाहिजे तसा पाऊस नाही आमच्याकडे. हो का? लाईक डन सचिन दादा, धन्यवाद, धन्यवाद सचिन दादा. लाईक डन, धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा शुभ सकाळ सचिन दादा. बरं आवरता का सचिन दादा? शुभ सकाळ सचिन दादा. सचिन दादा शुभ सकाळ. चला दादा आवरतो, जायचं आहे ड्युटीवर. हो चालेल चालेल दादा, शेतकरी दादा चालेल. खूप खूप धन्यवाद. चला बाय बाय दादा म्हणत आहेत सचिन दादा. चहा पाणी झाला का सचिन दादा? शुभ सकाळ सचिन दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार सचिन दादा. बाय बाय सचिन दादा म्हणत आहेत बाय बाय. चला सचिन दादा बाय. या सचिन दादा, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा.
खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो.
जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा जय शिवराय. जय शिवराय कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद कल्लाप्पा दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा. चहा झाला का दादा तुमचा? कल्लाप्पा दादा, चहा पाणी झाला का? कल्लाप्पा दादा, चहा नाश्ता झाला का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, चहा झाला का? कल्लाप्पा दादा, चहा झाला का? चहा झाला म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. पाऊस आहे का कल्लाप्पा दादा?
पाऊस आहे का दादा? जय शिवराय सर्व ताई दादांना मित्रांना खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. चला आता ताई दादांना मित्रांनो, बंद करतो आता, थोड्या वेळाने चालू करतो. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चालेल, आता बंद करतो, नंतर चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.